वक्फ संशोधन विधेयक 2024 म्हणजे राज्यघटनेत हस्तक्षेप व मुस्लिम पर्सनल लॉवर हल्ला, हाजी इर्शादभाई. केंद्र सरकारने नुकतेच संसदेमध्ये मांडलेले वक्फ संशोधन विधेयक 2024 हे भारताच्या आदर्श राज्यघटनेत हस्तक्षेप असून इस्लाम धर्मातील वक्फ संपत्तीविषयी असलेल्या धार्मिक धोरणांच्या मुस्लिम वैयक्तिक कायद्यावर हल्ला आहे. भारताच्या आदर्श राज्यघटनेने मुस्लिम समाजास दिलेल्या संविधानिक मूलभूत हक्क व अधिकारांचे हनन करून केंद्र सरकार मुस्लिम समाजावर अन्याय करीत असल्याचा आरोप समस्त मुस्लिम जमात महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हाजी इर्शाद भाई यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केला आहे. यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी, लोकशाही बचाव आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष विजय कांबळे, सुफी इस्लामिक बोर्डाचे पुणे जिल्हाध्यक्ष समदभाई जमादार, सुफी शरफुद्दीन पटेल, मुफ्ती अल्ताफ अहमद नगरी, सरवर पठाण, फयाज सय्यद, सुहेल शेख, अजीम पटेल, इरफान शेख आदी मान्यवर उपस्थित होते. केंद्र सरकारद्वारा संसदेत आणण्यात आलेले वक्फ संशोधन विधेयक 2024 हे वक्फ संपत्ती संदर्भात असलेल्या इस्लाम धर्मातील वैयक्तिक कायद्याला संपवण्याचे षडयंत्र असून त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना जाणीवपूर्वक दुखावण्याचा प्रयत्न केला जात आहे. संविधान विरोधी या विधेयकामुळे वक्फ असलेल्या जमिनी व मालमत्तेवर बेकायदेशीररित्या आक्रमण करून व कब्जा करून हस्तगत करणाऱ्या भूमी माफियांना, राजकीय नेत्यांना व भांडवलदारांना वाचवण्यासाठी व वक्फ मंडळांचे अधिकार व अस्तित्व नष्ट करण्याच्या उद्देशाने तसेच मुस्लिम समाजाला भूमिहीन करण्यासाठी जाणीवपूर्वक केलेले हे कट कारस्थान आहे. मुस्लिम समाज अशा संविधान विरोधी विधेयकाचा निषेध करीत असून सरकारने अशा प्रकारचे कोणतेही असंवैधानिक कृत्य करू नये अशी मागणी हाजी इर्शाद भाई यांनी केली आहे. केंद्र सरकारने कोणत्याही धर्माच्या अंतर्गत बाबींमध्ये ढवळाढवळ न करता देशामध्ये ज्वलंत असलेल्या महागाई, बेरोजगारी, मणिपूर सारख्या राज्यात कित्येक महिन्यांपासून निर्माण झालेल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न, शेजारील देशांकडून भारतामध्ये होत असलेल्या अतिक्रमणाचा प्रश्न अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांकडे गांभीर्याने लक्ष केंद्रित करून भारताच्या विकासाकडे लक्ष द्यावे असे आवाहन हाजी इर्शाद भाई यांनी केले आहे. लोकसभेच्या निवडणुकीत ज्या मुस्लिम समाजाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला भरभरून मतदान करून जीवदान दिले, त्याच पक्षाच्या खासदारांनी मुस्लिम समाजाशी निगडीत असलेल्या वक्फ संशोधन विधेयक 2024 संसदेच्या सभागृहात चर्चेत असताना त्यास विरोध न करता अथवा त्यावर चर्चा न करता सभागृहातून निघून जाणे हे कृत्य मुस्लिम समाजाच्या उपकारांची जाण न ठेवता विश्वासघाती व पाठीत खंजीर खुपसण्यासारखे असल्याची टीका हाजी इर्शाद भाई यांनी केली असून वक्फ संशोधन विधेयक 2024 या भारताच्या आदर्श राज्यघटना विरोधी व मुस्लिम वैयक्तिक कायद्याविरोधी विधेयकासंदर्भात शिवसेनेची भूमिका उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करावी असे आवाहन हाजी इर्शाद भाई यांनी केले आहे. अयुब शेख, ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आळेफाटा.
केंद्र सरकारने नुकतेच संसदेमध्ये मांडलेले वक्फ संशोधन विधेयक 2024 हे भारताच्या आदर्श राज्यघटनेस हस्तक्षेप असून इस्लाम धर्माच्या वक्फ संपत्तीविषयी असलेल्या धार्मिक धोरणांच्या मुस्लिम पर्सनल लॉवर हल्ला आहे. सदर विधेयक हे राज्यघटनेने मुस्लिम समाजाला दिलेल्या संविधानिक मूलभूत अधिकार व अधिकारांचे हनन असून मुस्लिम समाजावर अन्यायकारक आहे. केंद्र सरकारद्वारा आणण्यात आलेले वक्फ संशोधन विधेयक 2024 हे वक्फ संपत्ती संदर्भात असलेल्या इस्लामिक कायद्याला संपवण्याचं षडयंत्र असून त्यामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावण्याची दाट शक्यता आहे. सदर विधेयक हे राजकीय नेत्यांकडून, भांडवलदारांकडून व भूमाफियांकडून वक्फ जमिनीवरती बेकायदेशीररित्या केलेले अतिक्रमण करून सदर जमिनी हस्तगत करण्यासाठी करण्यात येत असलेला प्रयत्न आहे. सदर वक्फ विधेयकामुळे मुस्लिम समाजाच्या असलेल्या हजारो एकर जमिनी काढून घेऊन मुस्लिम समाजाला भूमिहीन करण्याचं हे कट कारस्थान असल्याचं जाणवतं. मुस्लिम समाज अशा इस्लाम विरोधी, संविधान विरोधी विधेयकाचा निषेध करीत असून सदर विधेयकास मुस्लिम समाजाचा विरोध आहे. केंद्र सरकारने कोणत्याही धर्माच्या बाबींमध्ये हस्तक्षेप न करता केंद्र सरकारसमोर असलेल्या ज्वलंत प्रश्नाकडे लक्ष देणं ही काळाची गरज आहे. देशामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे. मणिपूरसारख्या राज्यामध्ये कित्येक महिन्यांपासून कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला आहे. शेजारील राष्ट्रांनी आपल्या देशामध्ये अतिक्रमण करून काही जमिनी हस्तगत केल्या, हे प्रश्न आहेत. केंद्र सरकार अशा प्रश्नांकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून हिंदू आणि मुस्लिम समाजामध्ये दरी निर्माण करून आपलं राजकारण करत असल्याचं अतिशय चिंताजनक आणि निषेधार्थ बाब आहे. मी सदर चॅनलद्वारे, सदर वाहिनीद्वारे केंद्र सरकारच्या राज्यकर्त्यांना व पक्षातील नेत्यांना आवाहन करू इच्छितो का देशातील असलेली गंगा जमुनी तहजीब, गंगा जमुनी परंपरा ही कायम अबाधित ठेवून देशामध्ये जातीवादाला थारा न देता हा देश धर्मनिरपेक्ष राज्यघटनेने चालतो. ह्या देशावरती राज्यघटनेने दिलेले अधिकार आणि हक्क जे आहेत ते सर्व धर्मियांचे शाबूत ठेवून आपण राज्यकारभार करावा असं माझं आव्हान आहे. नुकतंच सदर विधेयक संसदेमध्ये मांडले असता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील खासदारांनी वॉकआउट केलं. ज्या पक्षाला मुस्लिम समाजानं लोकसभेमध्ये भरभरून यश दिलं, ज्या पक्षाला समाजाने जीवदान दिलं, ज्या पक्षाला मुस्लिम समाजाने अतिशय मोठ्या प्रमाणात मतदान दिलं, त्या समाजाच्या जीवनाशी आणि धार्मिक परंपरेशी, धार्मिक धोरणाशी जो प्रश्न संसदेमध्ये निर्माण करण्यात आला, त्या प्रश्नासंदर्भात संसदेत चर्चा न करता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या खासदारांनी जो संसदेतून काढता पाय घेतला, जे खासदार तिथून निघून गेले, त्यांच्या या कृतीचा मी मुस्लिम समाजातर्फे निषेध करतो आणि मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आव्हान करतो का संसदेत मांडण्यात आलेल्या वक्फ संशोधन बिल 2024 संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपली भूमिका जाहीर करावी असं मी आवाहन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.